अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्तात्रय महाराज की जय. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमधील असा उपाय आहे की ज्यांनी कोणी आपण प्रवासाला जात असतो तर आपल्याला असंच वाटत असतं की आपलं प्रवास सुखप्रद व्हावे अशीच आशा असते. तर त्यासाठी तुम्ही कुठेतरी दूर जात आहात तर तुम्ही त्यावेळी प्रवासाला निघतेवेळी एक नारळ घरातील देवासमोर ठेवा व मनात माझा प्रवास सुखप्रद व्हावे आणि अशी इच्छा प्रदर्शित करा आणि देवाला मागून घ्या की मी सुखाने जावे आणि सुखाने परत घरी यावे असे प्रार्थना देवासमोर करावी. आणि नंतर त्या नारळाला हळदी कुंकू लावून एक फूल व्हावा आणि देवाला हळदी कुंकू वाहून नमस्कार करावे. आणि तुम्ही प्रवासाला जातेवेळी एखाद्या वेळेस नदी, गंगा काही वाहते पाणी लागल्यास त्यावेळी एक पैसा टाकायचा आहे. म्हणजे हल्लीच्या जमान्यात नाही तर मागलच्या जमान्यामध्ये तांब्याचे एक नाण्य टाकायचे, तर त्यांनीसुद्धा त्यांना गंगाचे आशीर्वाद भेटत होते. तर ह्यावेळी आपल्याकडे तांब्याचे पैसा नाही आहे, तर त्यासाठी आपण 2 रुपये, 1 रुपया किंवा 5 रुपयाचे नाण्य घालायचं आहे आणि गंगाला नमस्कार करायचा आहे. तर मित्रांनो, हा सुद्धा उपाय करून बघा, तुम्हाला खूप लाभदायक आहे. आणि प्रवासाला जाताना तुम्ही नक्की करा हा नारळाचा उपाय, तुमचा प्रवास सुखमय होईल. तर करून बघा मित्रांनो. मी तुमच्या हरेक प्रॉब्लेमवर उपाय आणत असते, तेही पण तुम्हाला जे जमेल ते उपाय मी करायला सांगत असते. मोठे उपाय नाहीत, छोटे उपाय आहेत, पण त्याचे प्रभावी आहेत आणि ते खूप लाभदायक आहेत. तर तुम्हाला उपाय वाटायला छोटे वाटतात मित्रांनो, पण त्याचे मोठे मोठे लाभ आहेत. तर तुम्ही करून बघा. आणि मी तुमच्यासाठी शोधून शोधून आणत आहे, त्यासाठी तुम्ही प्लीज माझ्या चॅनलला आधी लाईक करा, शेअर करा. आणि मित्रांनो, आता पुढला उपाय आहे की तुम्हाला जर कुठलेही काम होत नाही आहे तर तुम्ही खूप टेन्शनमध्ये आहात, कुठल्याही कार्यात अडचणी येत असल्यास तर मित्रांनो, शनिवारच्या कुठल्याही शनिवार म्हणजे तुम्हाला मी आधी पण सांगितलेलं आहे, अगोदर तुम्ही दिवस चांगला आहे का नाही, उत्तम दिवस बघायचा आहे आणि नंतर तुम्ही उपायाला सुरुवात करायची आहे. ज्या दिवशी तुम्ही उपायाला सुरुवात करणार आहात त्या दिवशी तुम्ही दिवस बघून घ्यायचा आहे, चांगला दिवस बघायचा आहे. आणि शनिवारी, कुठल्याही शनिवारी वाहत्या पाण्याजवळ ओंजळीभर कोळसे म्हणजे लाकडाचेच असावे, तर कोळसे घेऊन जावे आणि त्या पाण्यात पूर्वेकडे तोंड करून उभे राहायचं आहे आणि वंजळीतून कोळसे घेऊन माझ्या मागे असलेले सर्व त्रास कमी होऊन जाऊ दे आणि माझे संकट दूर कर देवा आणि माझे सर्व कामे व्हावेत, हे इच्छा माझी पूर्ण कर, असे म्हणून ते कोळसे वाहत्या पाण्यात सोडायचं आहे. पण लक्ष राहू दे मित्रांनो, सोडलेले कोळसे तुमच्याकडे परत येणार नाहीत, तसे तुम्ही लक्ष द्यायला पाहिजे. तर ते कोळसे परत यायला नको आहेत. जे कोळसे तुम्ही टाकता ते कोळसे वाहत्या पाण्यामध्ये पुढे जायला पाहिजे, तर तुमच्या कामामध्ये यश येणार आहे. तर मित्रांनो, ह्याचे लक्ष घ्या. समजा मित्रांनो, जर तुम्ही कोळसा टाकतेवेळी पाण्यात परत आला तर तो शनिवार उपयोगी नाही असे तुम्हाला समजायचं आहे. आणि समजा मित्रांनो, हा उपाय तुम्हाला 11 शनिवार सलग करायचा आहे आणि ज्यावेळी तुम्ही सोडता त्याच वेळी तुम्हाला 11 शनिवार सोडायचा आहे. कोणत्या वेळेला तुम्हाला सोडायचं आहे, पहिल्या शनिवारी कोणत्या वेळेत सोडतात त्या शनिवारी लास्टपर्यंत तुम्हाला त्याच टाईमला सोडायचं आहे. तर मित्रांनो, एखाद्या वेळेस तुम्हाला 10 शनिवार झालेले आहेत आणि तुम्हाला बरोबर कोळसा टाकलेले पुढे गेलेले आहेत, वाहत्या पाण्यामध्ये कोळसा गेलेले आहेत आणि नंतर लास्ट 11व्या शनिवारी एखादा कोळसा परत तुमच्याकडे आला आहे, तर तुम्ही 10 केलेले शनिवारसुद्धा वाया जाणार आहेत. त्यासाठी तुम्हाला लक्ष द्यायचं आहे की एकही कोळसा परत येणार नाही, तसं तुम्हाला पुढं पाण्यामध्ये जायसारखं तुम्हाला कोळसे टाकायचे आहेत. तर लक्ष द्या मित्रांनो, एकसुद्धा कोळसा परत यायला नको. आणि एका शनिवारीसुद्धा, तिसऱ्या शनिवारी किंवा चौथ्या शनिवारी, कोणत्याही शनिवारी जर करता एक शनिवारी तुम्हाला हा एक कोळसाही परत आला तर हा उपाय तुम्हाला लाभ देणार नाही आणि उपयोगी पडणार नाही. तुम्ही केलेलं एवढे उपाय केलेले दंड होणार आहे. त्यासाठी तुम्हाला लक्ष देऊन कोळसा टाकायचा आहे आणि 11 शनिवार करायचा आहे.
आणि समजा मित्रांनो, तुम्ही 11ही शनिवारी बरोबर टाकलेला आहात कोळसा आणि पुढेच गेलेले आहेत कोळसे, तर मित्रांनो तुम्ही समजायचं आहे की तुमचं कार्य सफल झालेलं आहे आणि तुमची कार्यामध्ये काही बाधा येणार नाही आहे आणि तुमचं जे म्हणलेलं आहे कार्य आणि कोणतं मनातली इच्छा आहे ते नक्की पूर्ण होणार आहे, त्याच्यामध्ये कोणती शंकाच नाही आहे. तर मित्रांनो, करून बघा हे उपाय आणि नंतर मला सांगा की तुम्हाला हा उपाय कसं लाभदायक झाला. तर आजच्या व्हिडिओला मी इथंच समाप्त करत आहे मित्रांनो. पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन उपायासोबत पुन्हा भेटूया आपण. तोपर्यंत तुम्हा सर्वांना माझा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्तात्रय महाराज की जय. दत्तात्रयची असीम कृपा तुमच्यावर आणि आमच्यावर सदैव राहू दे. तोपर्यंत तुम्हा सर्वांना माझा नमस्कार.